आम्ही पण जाणार आहे, छाता बसा ना. देतो ना मी पण.
एवढी मोठी. नमस्कार, तर आज आमच्याकडे आहेत गणपती. आज नाही,
आणि रात्रीचे वाजलेत 11. तर 11 नंतर आम्ही काय किती मस्ती करतो ती तुम्ही नक्की बघा.
मज्जा करतोय ते बघत राहा.
आणि
खूप नाचणार आहेत, फुगड्या खेळणार आहेत आम्ही आणि खूप सारे हे करणार. तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि हा ब्लॉग
नसेल अशी अशी गोलवाली इकडे जाणार ती रील्स, अशी काहीतरी रील्स आहे ती. तर चलो ती करूया. सांगा, मला एक गोष्ट राहिली दाखवायची. एक गोष्ट, ती गोष्ट इतकी इम्पॉर्टंट आहे भाई, ती मी दाखवली नाही. कसं काय झालं? चला दाखवते. ही ती गोष्ट आहे, ही ही इम्पॉर्टंट आहे भाई. ही हिच्यासाठी आम्ही एवढं सर्व कष्ट केले होते, हिच्यासाठी भाई. ही गोष्ट माय फेवरेट, माय गणू बाप्पा. ही बघा.
तेच चालू आहे आमच्याकडे.
थोडीशी पंडितजी येतील आणि गणपती बाप्पाला पण बसवतील, कारण की 12 वाजता येतच. ओके, सो ते पण दाखवू आपण. तर चला. बघा, तयारी झाली आमच्या गडची आणि इथे आता आम्ही बसू. इथे सर्वजण बसतील, इथे सर्वजण बसतील, इथे सर्वजण वरती बसतील, इथे बसतील, असं सर्वकडे बसतील. आमच्या इथे गेम पण होणार. खूप सारी मजा करू आम्ही. ब्लॉग कंटिन्यू करा, बघत राहा, बघत राहा आमचा ब्लॉग. ओके, चलो. Good morning. हा, आज मी घरी आहे. आज गुड मॉर्निंग माझी घरीच झाले, कारण की मी रात्री आलेली आहे, माहीतच आहे तुम्हाला. सो
थोडासा आवाज येत असेल, कारण की गणपती भाई, आवाज तर येईलच. सो बघा. आणि तुम्हाला माहिती गोष्ट दाखवते. हे गालावर दिसते का? हे म्हणजे असं टॅटू सारखं ठिकाण ते आहे, काय माहिती आहे? लालबागचा राजा डायरेक्ट इथे. आणि मी झोपली ना रात्री, तर मी असं करून झोपली, मी हात असं करून झोपली, तेव्हा मग ते डायरेक्ट इथे छापलं. आणि मग कसं काय आता जाऊ दे म्हणू दे, जे पण होईल नाहीच होईल.
कशी दिसतेय सांगा.
आमच्याकडे स्वयंपाक चालू आहे बघा, दाखवते.
काय केलं मम्मी? खीर केले. हा बाबू, बाबूला सगळ्यात जास्त आनंद झालाय. <laughs> इकडे पण स्वयंपाक चालू, इकडे पण स्वयंपाक चालू आहे, सगळीकडे स्वयंपाक स्वयंपाक स्वयंपाक, सगळीकडे स्वयंपाक चालू आहे. दुसरं काय नाही. आपल्या इकडे जाऊ. इकडे कोण काय करणार तर फोटोशूट जास्त इम्पॉर्टंट आहे भाई, काय पण होते. गाईज, हा आमचा दुसरा ब्लॉगर आहे, तो पण ब्लॉग बनवतो. नाही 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 समजते ब्लॉग बनवतो, बट नाही.
तर आमची रात्रीची रील आम्ही बनवायचं ट्राय केले होतं, ती रील झालेली आहे फायनली.
करणार आहोत पुन्हा एकदा एक रील शूट आणि ती रील आहे अशी चिक्क मोत्याची माल मोती दिसतो, दिवाळी आहे, सो जे पण असते. चला.
आम्ही जेवायला बसलोय, म्हणजे जेवाय
मोदक.
कंटिन्यू करत नाही राहिली, कारण की कारण सांगते का, हा मुलगा आहे संपलेली, मी काहीच करू शकत नव्हते म्हणून मी नाही घेऊन गेले आणि ब्लॉग पण कंटिन्यू नाही झाला. सो आता कंटिन्यू करूया ब्लॉग. ओके, सो
याचा तोंड बघा. हा आहे मेहंदी आर्टिस्ट.
तू कोणाच्या डोक्याला पकडतेस म्हणजे?
हा सॉरी सॉरी दादा.
मिठे मिठो मस्त गजा ठिकाणी पाय
बघत राहा आमचा ब्लॉग कंटिन्यू कंटिन्यू.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, घेऊन येते. तुम्हाला एक गोष्ट दाखवते, हा वेड बघा, वेड.
यार, हे पैसे बघा किती आहेत. 1, 2, 3. इकडे बघू आपण.
इकडे सर्वजणी बसले.
तुला भाऊजी दिलं. तुला काय काय? अरे मला पण कटवला.
नको नको, मागाने जा.
ओके गाईज, आपण आता मस्त आम्ही डान्स करतो, तुम्हाला पण दाखवतो. बघत राहा आमचा शो, कोण जिंकणार डान्स मध्ये. ओके.
कॅमेरा समोर दे ना.
ए दादा, हे मोबाईल पकड. आमच्याकडे आता डान्स होता, त्याच्यामध्ये मी होती एक देवी माता. बघा,
मी पण होती, मी पण होती.
कसा वाटला डान्स आमचा सांगा.
रोजची वांगी बटाटी काय, रोजची वांगी बटाटी काय.
तू मुंबईतली राणी. एवढा डान्स केल्यानंतर आम्हाला पार्टी दिली ती माझ्या आकाने पार्टी दिली आहे मक्यांची. बघितलं किती चांगली माझी आका.
पैसे पैसे संपलेत मामा.
चला आता मका खातो, नंतर भेटतो बाई.
तर तो गेम आहे फुगे, म्हणजे फुगा फोडायचा. तर चला बघूया.
हॅलो गाईज, आमची एक कॉन्टेस्टंट वेदिका उमेश भोईर, दुसरी गौरी, पूर्वा, साहिल आणि गीत.
अंकल.
ह्यो तर इंटरनॅशनल प्लेअर आहे आमच्याकडे. सो आता बघूया ती गेम कशी खेळते ते बघू आता. 1, 2, 3, स्टार्ट. अण्णा, ओ भाई जी, बेकार गेम चालू आहे सध्या. एकमेकाची फुगी फोडे चालू आहे इथे. सध्यापर्यंत वेदूची एक फुगा फुटलेले आणि उम्या उमाचा एक फुगा फुटला आहे. अशा प्रमाणे एक उम्या आता फुटलेले आहे. आणि वेदू, वेदू तिकडे काय गेम खेळतो. वा वा वा, एक नंबर मामाने. हो, वेदूचा एक फुगा गेलेले आहे अशा प्रकारे. ओ हो मामा, काय तरी करा, जाऊ दे. यामध्ये चार प्लेयर, या गेम मध्ये चार प्लेयर राहिलेले आहेत. उमेश भोईर, संदेश भोईर, गौरी भोईर आणि साहिल पाटील. अशा प्रकारे बघू आता गेम कशी चालते. बघूयात, बघूयात काय कोणाची.
हे बघा.
आम्ही पण जाणार आहे, छाता बसा ना. देतो ना मी पण.
हे नको, एवढी मोठी.
भगवान तुझे ग्रेट हो, तोहफा कबूल करो. कबूल है.
आता काय? ओके, चला गाईज, ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, Tata.
Morya, उद्या भेटू.